ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्रावण सोमवारचा महिमा अनंत आहे. या पवित्र महिन्यात प्रत्येक सोमवारी जर भक्तिभावाने शिवाची उपासना केली तर जीवनातले अनेक अडथळे नाहीसे होतात. ही आहे अशाच एका भक्ताची सत्यकथा. एकेकाळी एका गावात एक ब्राह्मण राहत होता. त्याचं आयुष्य गरिबीत जात होतं. घरात अन्न नाही, वस्त्र नाही, पण तरीही त्याच्या मनात केवळ एकच श्रद्धा होती, भगवान शिवावर अढळ विश्वास. तो दर सोमवारी नदीवर जाऊन स्नान करत असे आणि त्यानंतर जंगलात जाऊन बेलपत्र वेचून ते एका छोट्याशा शिवलिंगावर अर्पण करत असे. त्याचं हे अर्पण साधं होतं, पण मनापासून होतं. त्याच्या भक्तीने माता पार्वतीचं हृदय द्रवले. एक दिवस तिने भगवान शंकराला विचारलं, नाथ, हा ब्राह्मण इतक्या भक्तिभावाने तुमची पूजा करतो, तरी याचं जीवन इतकं दुःखमय का आहे? भगवान शंकर मंद स्मित करत म्हणाले, हे पार्वती, याचं प्रारब्ध कठीण आहे, पण याने श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी माझी मनापासून पूजा केली आहे, म्हणून आता मी याचं नशीबच बदलणार आहे. दुसऱ्याच दिवशी त्या ब्राह्मणाच्या दारात एक सज्जन व्यापारी येतो. तो म्हणतो, माझं मन सांगतंय की मी तुला सहाय्य करावं. ब्रह्मदेवाची आज्ञा वाटते. मी काही अन्नधान्य, नवीन कपडे, थोडं धन घेऊन आलोय, पण त्याहून महत्त्वाचं, मी तुला आता माझ्या गोदामात काम देतो. ब्राह्मण गोंधळून विचारतो, मी तर अशिक्षित, मी काय काम करणार? व्यापारी प्रेमाने हसून म्हणतो, माझ्या डोळ्यांना तुझं प्रामाणिक हृदय दिसतंय. शिक्षण मी देईन, काम मी सांगेन, पण तुझी भक्ती मात्र कधीही थांबवू नकोस. त्या दिवसानंतर ब्राह्मणाचं जीवनच बदलून गेलं. आता त्याच्या घरात अन्नधान्य होतं, अंगावर स्वच्छ कपडे होते, रोज काहीतरी नवं शिकायला मिळत होतं. काही महिन्यात त्याचं स्वतःचं एक छोटंसं दुकानही सुरू झालं. पण या सगळ्या बदलांमध्ये एक गोष्ट कायम होती, त्याची श्रावण सोमवारची शिवभक्ती. रोज सकाळी बेलपत्र घेऊन तो अजूनही त्या शिवलिंगावर अर्पण करत असे. मनात नम्रता आणि होटांवर मंत्र. श्रद्धा असेल तर प्रारब्धही बदलतं. श्रावण सोमवार म्हणजे अशीच भक्तीला फळ मिळवून देणारी वेळ. या श्रावणात तुम्हीही मनापासून भगवान शंकराची उपासना करा. शब्द नकोत, फक्त श्रद्धा पुरेशी आहे. हर हर महादेव, हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.